बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील पत्रकाराने शेतकऱ्यांनी पाठवलेला व्हिडिओ आणि फोटोच्या आधारे कांदा उत्पादकांची तृतीयपंथीयांकडून होणाऱ्या लुटीची बातमी एका दैनिकात व एका चॅनलला दिली असता तृतीयपंथीयांनी या पत्रकाराच्या घरी व दुकानात जाऊन विचारणा करत दुकानाच्या समोर शिव्याशाप दिल्या म्हणून हा विषय पिंपळनेर तालुका पत्रकार संघाच्या बैठकीत घेण्यात आला व सर्व पत्रकारांनी एकमताने अशा प्रवृत्ती वेळीच ठेचून काढल्या पाहिजे, यासाठी तृतीयपंथी यांना बोलावून त्यांना जाब विचारावा असे ठरले व त्यानुसार पिंपळनेर शहरातील व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच लॉन्स व मंगल कार्यालयाचे पदाधिकारी, उबाठा सेनेचे कार्यकर्ते, पिंपळनेर पोलीस स्टेशनचे ए पी आय सचिन कापडणीस यांच्या उपस्थितीत सदर तृतीयपंथी यांना बोलावण्यात आले व त्यांना पत्रकारांच्या घरी जाऊन तसेच दुकानात जाऊन ज्या पद्धतीने शिव्याशाप देण्यात आल्या त्याची विचारणा करण्यात आली. ए पी आय सचिन कापडणीस यांनी यापुढे अशा पद्धतीने दमदाटी करून लोकांकडून पैसे उकळण्यात आले तर खंडणीचा गुन्हा दाखल करू असे सांगितले. शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख शशिकांत बदाने यांनी पत्रकारांनी शेतकऱ्यांचे प्रश्न वृत्तपत्रात मांडून शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी जी भूमिका घेतली त्याबद्दल पत्रकारांना धन्यवाद देत यापुढे जे स्वखुशीने देतील त्यांच्याकडून शेतमाल अथवा पैसे घ्यावेत, बळजबरी करू नये असे बजावले. यावेळी पत्रकार शिवप्रसाद शेवाळे यांनी श्री साई कृष्णा रिसॉर्ट व दमंडकेश्वर लॉन्स यांच्या मालकांनी दिलेले निवेदन तसेच पिंपळनेर व्यापारी असोसिएशनने दिलेले निवेदन आणि पिंपळनेर तालुका पत्रकार संघाने दिलेले निवेदन संबंधितांना वाचून दाखवले व त्यानुसार ते निवेदन ए पी आय सचिन कापडणीस यांना देण्यात आले. त्यावेळी त्यांनी माफी मागत यापुढे आम्ही असे वागणार नाही व कुणाकडेही बळजबरीने वसुली करणार नाही असे आश्वासन त्यांनी या बैठकीत दिले. या बैठकीला पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, पिंपळनेर व्यापारी असोसिएशनचे दिलीप बदान, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, शरद जोशी, प्रणित शेतकरी संघटनेचे शशिकांत बदाने, एच एन पाटील, हिम्मत पाटील, गंगाधर काळे, दिलीप खैरनार, हरिभाऊ कोठावदे, भारतीय किसान संघाचे राजेंद्र सोनवणे, दीपक सोनवणे, शिवसेना उबाठाचे Dnyaneshwar Pagare, Mahesh Wagh, Republican Party of इंडियाचे संदीप देवरे, कांदा व्यापारी असोसिएशनचे नासिर सय्यद, शेख जाफर, पिंपळनेर खाजगी मार्केटचे योगेश भांबरे व विजय शिंदे, सचिव खाजगी मार्केट तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप, सचिव विशाल गांगुर्डे, शिवप्रसाद शेवाळे, अनिल बोराडे, भरत बागुल, कोषाध्यक्ष विशाल बेनुसकर, भिलाजी जिरे, दिलीप बोळे, सद्दाम पटेल, संजय बच्छाव, प्राध्यापक एस डी पाटील, चंद्रकांत घरटे सर्व सदस्य उपस्थित होते. शेवटी संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. दिनांक पंधरा जून रोजी तृतीय पंथीयांचे अध्यक्ष गुरु पार्वती जोगी धुळे यांनी पिंपळनेर मार्केटमध्ये घडलेल्या घटनासंदर्भात पिंपळनेर पोलीस ठाण्यात येऊन त्यांच्या परिवारातर्फे पत्रकारांची माफी मागून यापुढे आम्ही शेतकऱ्यांच्या मालालाही स्वतःहून हात लावणार नाही, शेतकरी जे देतील ते आठवड्यातून दोन दिवस घेऊ, तसेच लॉन्स अथवा लग्नाच्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर वधूवरांकडील मंडळी जी आम्हाला खुशाली देतील ते घेऊ असे सांगत मागणे आमचा रामायणापासून व्यवसाय आहे. त्यांनी पत्रकारांचे आभार मानले. तर पार्वती जोगी यांना पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करत त्यांचे आभार मानले.
आज तुमची तेरा तारीख आणि चौदा तारीख आहे, तरी अजून पाण्याचा थेंब नाही. विहिरींना तळ गाठलेला आहे, विहिरींना प्यायला पाणी नाही खेड्यापाड्यामध्ये, इथं पिंपळनेरचं जाऊ द्या. पण अशा नडलेल्या पिसलेल्या त्याच्यानंतर आसमानी पण संकट हे असं आणि शेतकऱ्याला भाव मिळू नये हेच एकमेव सरकारचं धोरण असतं. त्याच्यात तुमच्यासारख्या बहिणींनी असं काही करावं आणि त्या शेतकऱ्याला आता तो तिथं विकायला माल येतो, तर हा जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्याकडे तुम्ही या दृष्टीने पहा. तुमचं आमचं असं म्हणणं आहे साहेब की या प्रिमायसेस मधली जबाबदारी जी आहे ती मार्केटच्या कमिटीच्या किंवा जी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आहे त्या कंपनी.
पिंपळनेर शहरात व्यापारी तसेच शेतकरी यांना तृतीयपंथीयांकडून जो त्रास होतो त्याबद्दल निवेदन प्राप्त झालेलं आहे. सदर निवेदनाची दखल देऊन सदर तृतीयपंथीयांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांना समज देणार आहोत आणि समज देऊनही त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. त्या संदर्भातही त्यांना बोलवून त्यांची चौकशी करण्यात येईल आणि त्याच्यातून काय निष्पन्न होईल त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
पिंपळनेर शहरात तृतीयपंथीय चुकीच्या मार्गाने आणि गैरवा गैरवर्तन करून व्यापाऱ्यांना वेठी धरतात आणि अवास्तव पैशांची मागणी करतात. त्याच्या विरुद्ध आज सर्व व्यापारी, शेतकरी, पत्रकार आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनचे ए पी I Shri Khapani साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली असून या तृतीयपंथीयांच्या विरोधात तक्रार दाखल झाली केली तक्रार केली आहे. त्यांनी त्यांचे हे प्रकार थांबवले नाहीत तर यापुढे त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यांना स्वेच्छेने व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी जे दिलं ते त्यांनी घ्यावं, सक्ती करू नये, बळजबरी करू नये आणि धिंगाणा करू नये अशी व्यापारी वर्गाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
ते पण ते आले असता शेतकऱ्यांकडून कांदा घेत होते. आम्ही त्यांना समज दिली, त्याप्रमाणे ते निघून गेले. त्या दिवसापासून बंद झाले. दोन दिवस आले होते फक्त, त्यानंतर ते काही.
नमस्कार, मी निलू पार्वती जोगी. आज आम्ही इथे पिंपळनेरला आलो आहे. जे आमची बातमी लावण्यात आली होती किंवा आज काही गैरसमजमुळे जे वाद झाले किंवा आमचे लोक पत्रकारांच्या घरी गेले, त्याच्यामधून हा आज काही चुकीचा मेसेज गेला, त्याच्यात मी पत्रकार लोकांची मा माफी मागते आणि जनतेला आवाहन करते की आजपासून किन्नर प्रथा चालू नाही आहे, रामराज्यापासून किन्नर प्रथा चालू आहे. मागणे खाणे याच्यावरच आमचा उदरनिर्वाह चालतो. तुम्ही जनता देसाल ते आम्ही खाऊ घेऊ. काही लोकांमुळे आमचं नाव बदनाम होतं किंवा काही आमच्या लोकांच्या चुका असतील आहे ना, तरी त्याला मागं टाकून आमच्या जनतेला हेच आव्हान आहे की आमच्याबद्दल पण आम्ही एक घटक आहोत, याचा समाजाचा एक घटक आहोत. आम्हालाही मुख्य प्रवाहात आणण्याचं काम समाजाने केलं पाहिजे आणि मागणे खाण्याचा हा आमचा धर्म आहे, तो तो सुटणार नाही, ज्याचा उदरनिर्वाह आमच्यावर आहे, है ना. आणि ही प्रथा पूर्वीपासून चालत आली आहे. आम्ही काही कोणाशी वाईट वागणूक करत नाही किंवा वाईट वर्तणूक करत नाही, है ना. जो काही कांदा मार्केटमध्ये प्रकार झाला याच्या पुढे मी सांगते की असा प्रकार होणार नाही आणि इथून पुढं कांदा मार्केटमध्ये आमचे लोक जातील तर जे जनता देईल तेच आम्ही घेऊ आणि कुणाचाही त्रास होणार नाही किंवा काही होणार नाही असे आम्ही वागणूक करू जनतेसमोर, काही हे नाही. आणि पत्रकार लोकांना विशेष करून माफी मागते की त्यांच्याकडे घरी जाऊन हा प्रकार जो झाला ज्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग झाली आणि काही बोलण्यात वाद झाले असतील, है ना. इथून पुढे जसं आमचं मागणं खाणं चालू होतं तसं मागणं खाणं चालू राहील. त्यात आम्ही काही आणि आमच्या मागण्यात कोणी आक्षेप करू नये, विनंती आहे की मागणे खाणं जे आहे उदरनिर्वाह जो आमचा चालू आलाय त्याच्यावर चालू राहील. कांदा मार्केट आम्ही जाऊ पण दोनच दिवस जाऊ आठवड्यातून, ते स्वेच्छेने जे कांदा मार्केटमध्ये जे कर्मचारी देतील ते आम्ही घेऊ. आमचा कोणाही कोणत्याही वर्गाला त्रास होणार नाही किंवा लग्न समारंभामध्ये आम्ही जाऊ, आमचा आशीर्वाद देण्याचं काम करू. जनता जे जे येईल आम्ही ते घेऊ.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.